ऐ, ते बघ ते बघ, हेच असं काहीतरी निघतं माहितीये, याचीच भीती असते.
आणि मंडे मॉर्निंग झालेली आहे आणि अंकिता आज चेंज करते कर्टन्स.
जे मी त्या दिवशी करणार होते ते काही आमचे झाले नाहीत, मग म्हटलं चला आज करून घेऊया. आता हे झाले की Pushkar हॉलचे चेंज करून देणार आहे मला.
आणि इथे हा आधीचा काढून ठेवला आहे अंकिताने. बरेच दिवस ठेवला आपण हा.
भरपूर.
I guess दिवाळीला चेंज केला तो तोच होता ना.
हो हो हो
तर असे हे स्क्रूचं फिटिंग आहे या कर्टन्सना. हा, हे परत लावायला लागेल ना तुला?
हो, इकडचं मला जमतं जसं मी म्हटलं होतं, कारण हे सोपं आहे, बेडवरती उभं राहिलं की स्क्रू काढता येतात, पण ते जरा हॉलचं आहे ना ते नाही येत मला काढता.
का वेगळं येते ह्याच्यापेक्षा?
एक दोन स्क्रू आहेत ना, हे कसे गोल गोल फिरवायचे, त्याचा ह्या पण काढायला लागतो.
हा, आगे इथे ठेवलं.
हा दे.
आणि फायनली बेडरूमचे कर्टन्स चेंज करून झालेले आहेत.
येस, हो बसला.
फिट बसला का?
आता अजून एक लावायचं आहे इथे, याने हा रॉड आहे ना.
हा हा बरोबर, हो बरोबर, हा रॉड फिट होतो ना.
हम्म. आता ही बेडवरची चादर आणि हे आधीचे काढलेले सगळे पडदे मी आता धुवायला टाकणार आहे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. सो मंडे रुटीन सुरू झालेलं आहे. आज ऑफिस आहे. Raauची स्कूल झाली, आत्ता तो आलाय आणि खेळायला गेलाय. अंकिताचं कर्टन चेंज करणं चालू आहे. सो अशी रुटीनमधली छोटी छोटी कामं सुरू आहेत. एकीकडे तिने कुकर सुद्धा लावलाय. बंद करू का हा कुकर? आणि हे जे कर्टन्स आहेत ते आम्ही बेडरूमचे कर्टन्स चेंज करून झाले की हॉलमध्ये चेंज करणार आहोत. I guess हे सेमच दिसतंय, बेडरूम सारखंच आहे वाटतं.
आहे सेमच, पण जरा स्क्रूचा प्रॉब्लेम आहे त्या.
हो काय?
हा मग तुम्हाला नाही येत करता, नाही तर मागच्या वेळेला ते हे निघून गेलेलं माझ्याकडनं.
अच्छा, रॉड हे कवर बघ ना, पूर्ण गेलंय, आता नवीन घ्यायला लागणार आहे.
हा
काय म्हणाली?
कंगवा हवाय तुला?
नाही,
मग जागच्या जागी ठेव.
हा ठेवतो. तर हा कंगवा जागच्या जागी ठेवतोय.
तर मस्त आज बेडरूम माझी आवरून झालेली आहे, पडदे नवीन लावलेत, आज बेडवरची बेडशीट सुद्धा छान नवीन घातलेली आहे, केर काढून झालेला आहे. आणि ही जी जुनी बेडशीट होती आणि पडदे असे मी एका या बेडशीटमध्ये रॅप करून ठेवले. आता हे धुवायला टाकते. बेडरूम मधल्या ज्या छोट्या उशा होत्या त्याची सुद्धा कवर्स बदलून घेतले, तिथे ऑलरेडी धुवायला टाकली आहे. आता हे सुद्धा ह्यात ठेवते. आता किचन मधली कामं, किचन मधली नेहमीचीच कामं, भांडी घासायची आहेत. भांडी आज माझी लावून झालेली आहेत. मगाशी तुम्ही बघितलं असेल माझा कुकर सुद्धा लावून झालाय. हे सगळं करणार आहे, पण ते आधी मस्त गरम गरम काफ काफी सॉरी कॉफी पिणार होते आणि मग पुढच्या कामांना लागणार आहे.
कॉफी.
Pushkarला सुद्धा सांगितले पडदे मला आज काही करून तू बदलून दे. सो अशी बरीचशी छोटी मोठी कामं सुरू आहेत. पटकन कॉफी पितो आता.
तुला असं म्हणायचं होतं का एवढी कॉफी काफी आहे?
येस, फ्रेश व्हायला एवढी कॉफी काफी आहे.
हा हा, म्हणून तुला काफी आलं.
<laughs>
मस्त कॉफी आता तयार झालेली आहे. आम्ही कॉफी पितो, गप्पा मारतो थोड्याशा.
चला मग काय वेळ आहे अजून ना ऑफिस लॉग इन करायला, वेळ आहे.
ऑफिसला वेळ आहे थोडा अजून. काय झालं?
माझ्या फोनचा पण बघ किती घाण झालंय कवर.
हां, तेच दोन्ही घेऊन टाकूया दोघांचे.
न्यू इयर शॉपिंग करूया मग काय तर
न्यू इयर शॉपिंग आणि घेऊन टाकूया म्हटलं. अंकिता लगेच सर्च पण करायला लागली आहे.
लगेच
मिळतंय का काही चांगलं?
तेच बघतीये. हे बघ एक आता कॉफीवरनं कॉफीचंच आलंय काहीतरी.
कॉफीवरनं कॉफी, कॉफी डिझाईन.
हे बघ
हां, हे छान आहे.
ना,
हो, कॉफी पिऊन झाली की मी पण सर्च करतो माझ्यासाठी.
तो मोस्टली प्लेनच घेणार ना
प्ले <laughs>
आणि ब्लॅक कलर घेणार.
ब्लॅक कलर हे असं हे मस्त होतं, मस्त दिसतो फोन त्याच्यात.
चॉईस चॉईस मला करायची आहे ना.
हां, डिझाईन जगमग.
<laughs> झगमग, ए झगमग पण नाही हा एवढं.
मग
हे बघ, हे पण किती छान वाटतंय
हां, हे छान आहे.
ना,
मग हे जगमग नाही आहे,
पण तरी झिरमीर झिरमीर.
झिरमीर.
माझा फिफ्टीन आहे ना आयफोन,
माझा फिफ्टीन आहे म्हणजे तुला तुझा आयफोन कुठला आहे माहिती नाही आहे?
आठवत नाही मला.
हां
आधीचा माझा प्लस होता ना तो.
हां, तो केला ना आपण चेंज. आणि Raau आलेला आहे खेळून.
<laughs> झाला खेळून.
काय हवंय लंचला Raauला?
भेंडीची भाजी पोळी आता संध्याकाळी घेऊन येऊया भेंडी. <laughs> मग संध्याकाळी करते वरण भात.
<laughs> मग आता वरण भात. आणि
नाही पोळी.
बरं पोळी.
फ्रीजमध्ये काय शोधतोय? काय हवंय? चॉकलेट संपलंय. आजी आब्बा आणतील आता आज खास Raauसाठी स्पेशल.
बाबा, टू थाउजंड ट्वेंटी फोर मध्ये दोनच दिवस राहिले.
हां, ट्वेंटी फोरमध्ये
ट्वेंटी फाय वाले दोनच दिवस राहिले.
दोनच दिवस राहिले, मग त्यानंतर काय?
हां,
New year.
two thousand twenty five.
Two thousand twenty five. आता वरण भातच हवंय
हा आता भात बघितल्यावर
नाही, आता पोळी नाही, पोळी हवी.
काय?
चाल थांब
<laughs> अच्छा, आईची
नाही पोळी,
बघ मस्त भात बघित भात बघितल्यावर तो म्हणतो आई नको पोळी नकोय मला, मला भातच हवाय.
मस्करी करतोय. पोळी हवी भात हवा, पोळी हवी भात हवा. हां, पोळी नको.
म्हटलं मग तेच तर देते.
मसुरीचं वरण का?
येस, आपल्याला मसुरीचं वरण, मस्त कांदा टोमॅटोची कोशिंबीर आणि Raauसाठी थोडंसं गोडं वरण केलंय.
भात मस्त.
मला पोळी हवी आहे.
बाय.
ते झालं आता, आईला कळलं तू मस्करी करतोय.
हे बघ, मी आपण आता ना भेंडी घेऊन येऊया आणि मग तुला भेंडीची भाजी पोळी देणार, ठीक आहे?
हा,
नाही नाही.
येऊ येऊ. हा पकड रे याला, पकड रे.
पकड पकड त्याला.
हा मस्ती करायला लागलाय. हा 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 माझी मस्ती करतो.
हा, Raauचा पाय आपटला इथे खुर्चीला.
इथे पण आपटलेलं आहे.
कुठे? हा,
लागला का रे?
नाही थोडस.
तू का जोर जोरात धावत गेलास पण?
काय म्हणालीस?
आज लसूण नाहीये, विदाऊट लसूण आज
अच्छा, विदाऊट लसूण मसुरीचं वरण आज करते अंकिता. राहू, प्रॅक्टिस करायची ना आज डान्सची?
हो हो.
कधी? हो हो, जेवण झाल्यावर.
करायची आहे ना रे.
हो.
अँकरिंगची पण. आणि
अँकरिंगची पण करायची आहे. बघ ना आज केवढं ग्रुपवरती आज सगळं तेच चालू आहे.
तर फायनली एक तारीख आलेली आहे जवळ आणि राहूचा जो इव्हेंट आहे, डान्स कॉम्पिटिशन आहे, ती परवावर आलेली आहे.
आता त्याचा स्क्रीन टाइम. तर इथे आपलं मस्त गरम गरम मसुरीचं वरण तयार झालंय, भात सुद्धा रेडी आहे आणि अगदी सोपी अशी टोमॅटो, कांदा, दाण्याचं कूट, थोडंसं लाल तिखट आणि कोथिंबीर घातलेली कोशिंबीर सुद्धा तयार आहे. सो आता आम्ही पटकन जेवून घेतो. जेवून झालंय आमचं आणि आता हे एक जे काम राहिलं होतं ते पटकन करून घेतोय. Pushkar ते स्क्रू काढतोय.
हा निघालाय म्हणालीस ना रॉड?
हा तेच नाही येत बघ.
बघूया ना.
ऐ, ते बघ, ते बघ,
कधी दाखव.
हे बघ.
फुटलंच ते.
हा गेलोच. हेच असं काहीतरी निघतं माहितीये, याचीच भीती असते मला. हे बघ सगळ्या काचा फुटल्या त्या. तिथे वरती पण बघा सांभाळून, हाताला लागतील.
हे बघ, हो, हे बघ, याचं हे फुटलंय, हे तुटलंच आहे ऑलरेडी.
निघालं. हा ह्याचीच मी सांगते ना, मला मागच्या वेळेला ना हे पूर्ण निघालेलं.
त्याचा कपचा उडाला. ठीक आहे, घेऊ.
हा दे, मला वाटतं एक काम करतो, रॉड सगळा खाली घे, मी पडदे देते परत लावून तुला पटापट. हा काय दे. हो का, सांभाळू ना,
हा या बघ ना, बरेच छोट्या छोटे आहेत.
सांभाळून. हा
Raau इथे येऊ नको, काचा आहे तिथे.
तू आता शूट करतोयस का?
हो, कारण बाबा कामात आहे.
बाबा कामात आहे म्हणजे आता लॅपटॉप सुरू करतोय. दे. हा आता लॉग इन करतोय मी. पुढचं का?
टायमिंग झालं असेल ना.
हा, तर माझं ऑफिस टायमिंग झालेलं आहे आणि आता पुढचा व्लॉग Raau आणि अंकिता कंटिन्यू करतील.
दे.
आज Raau करणार आहे ना?
हा बरोबर करतोय Raau.
आज Raau बरोबर करतोय का?
हो मग,
अच्छा एकदम. हे बघ केवढ्या असतात.
तो Cinematic close camera.
Wow, मुंग्या पण दिसतायत त्याच्यात.
काचा कुठे आहेत?
मी टाकून दिल्या, उचलला ना केर सगळा या रॉडला.
तर इथे हा रॉड आहे. हा आता तर ए लागेल ना.
नाही लागलाय. हे बघ एक टाकला.
तर इथे अजून पडदे आहेत, तुम्ही बघू शकता.
ते काढून ठेवलेत सोना, ते धुवायचे.
अच्छा, धुवायला टाकलेत का?
आणि हे बघ हे नवीन आहेत ना, हे आता हे बघ याला लावते या रॉडला.
हा. तर आता इथे नवीन पडदा लावत आहेत. हे मला कोणी दिलेलं सांग तू?
कोणी दिलेलं सांग बरं, तू सांग.
Santa Claus.
Santa क्लॉजने दिलेलं ना, मस्त आहे ना छोटस.
हा. तर इथे मला सांता क्लॉजने एक गिफ्ट दिले.
आणि हे तुम्हाला एका ब्लॉगमध्ये बाबांनी सांगितलंच असेल की हे माझं गाडीचं कपाट बनवून ठेवलं आहे.
<laughs> आईने ना. आणि हा पसारा कोणी केलाय मग इकडचा?
हा पसारा मी केले. आणि हे माझं कुठं वॉलेट आहे.
पॅपी ये रे.
आणि इथे आमचा ए सी लावलाय.
थोडं तिकडे सारखं एसी मध्ये येतोय.
तर इथे काढून ठेवले पडदे जुने.
लावताना आता सांभाळून लावा. आता हे बघ, पडदे लागले आपले, फिक्स झाले, हो की नाही?
अच्छा तिथे.
बेडरूम प्रमाणे जे हॉलचे कर्टन्स बदलायचे होते ते सुद्धा मस्त बदलून झाले.